सिंपल आणि छान छान रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भोपळ्याच्या भाजीचे बरेच प्रकार आहेत. मग तुम्ही घारके बनवता, सांबारमध्ये टाकता, पण जेव्हापासून मी ही भाजी बनवायला लागली तेव्हापासून माझ्या घरी ही दर आठवड्याला भाजी बनतेच. ह्या भाजीसाठी मी हा घेतलेला आहे भोपळा, जो मी कापून घेतलेला आहे. हा फ्लावर घेतला आहे, हा देखील मी कापून घेतलेला आहे आणि हे 2 टोमॅटो घेतलेत आणि एक कांदा. हा फ्लावर मी मिठाच्या पाण्यात ठेवलेला आहे, पण आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या फ्लावरमध्ये काही किडी असतील त्या निघून जातील. पॅन गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये तेल घालूया. गॅस आपला मध्यम आचेवर ठेवूया. आता ह्यामध्ये घालूया थोडा हिंग आणि थोडा जिरा. आता ह्यामध्ये घालूया हा कांदा जो आपण बारीक कापून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण तेलावर परतून घेऊया आणि आपला कांदा लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये थोडं मीठ घालूया, म्हणजे आपला कांदा लवकर शिजेल. आता ह्यामध्ये मी घालत आहे आलं लसण कोथिंबीर मिरचीची ही पेस्ट आणि आता हे सगळं आपण तेलावर परतून घेऊया. आता ह्यामध्ये मी भाज्या घालते, ज्यामध्ये आपण भोपळा कापून घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे आणि फ्लावर घेतलेला आहे. आपण मसाले पहिले घातले नाहीत, ह्याचं कारण असं की जर आपण ह्या अशा प्रकारे भाजी पहिले शिजवून घेतली तर ती जास्त लवकर शिजते. मसाले आपण ह्या नंतर घालणार आहोत ह्या भाजीमध्ये. आता ह्या सर्व भाज्या घालून झाल्यानंतर आपण ह्या सर्व भाज्या तेलावर चांगल्या परतून घेऊया आणि आता ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे, मसाले न घालता. जर भाजी तुम्हाला लवकर शिजवायची असेल तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आता ह्या पॅनवर आपण झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी टाकून थोडा वेळ वाफेवर शिजवून घेऊया. आपल्याला मध्ये मध्ये ही भाजी चेक करत राहायचं आहे आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवून द्यायचा आहे. भोपळा लवकर शिजतो पण बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो, तर आपली भाजी जोपर्यंत आपला बटाटा शिजत नाही तोपर्यंत आपल्याला ही भाजी घाटत राहायची आहे, मध्ये मध्ये चेक करत राहायची आहे. एकदा का आपला बटाटा शिजला की मग ह्यानंतर आपण ह्यामध्ये मसाले घालूया.
आपला बटाटा शिजायला आला आहे, तर आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. तर ह्यामध्ये मी घालत आहे थोडी हळद आणि थोडा घरगुती मसाला, धणे जिरे पावडर आणि थोडी मिर्च पावडर. आता हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर आपण ह्या भाजीला त्या मसाल्यांसोबत चांगली परतून घेऊया. मसाले सर्व भाज्यांना लागायला हवेत आणि सर्व चांगलं एकजीव करून घाटून घेऊया. लहान मुले भोपळाच काय बऱ्याचशा भाज्या खात नाहीत, पण मी ही भाजी जेव्हापासून बनवायला लागले तेव्हापासून माझ्या घरी तर ही दर आठवड्याला भाजी बनतेच. त्यामध्ये पण थोडासा ट्रिक आहे जी मी पुढे सांगेन तुम्हाला. आता ह्यामध्ये मी घालत आहे ही टोमॅटोची प्युरी, जी आपण 2 टोमॅटो घेतले होते त्याची ही प्युरी मी तयार केली. आता ही मी ह्या भाजीमध्ये घातली आहे आणि आता हे चांगलं मी घाटून घेत आहे. गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवून द्यायचा आहे. भाजी आपली चांगली घाटून झाल्यानंतर आपण आता ह्यामध्ये थोडं मीठ घालूया. मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ही भाजी घाटून घ्यायची आहे आणि चांगली घाटून झाल्यानंतर आपल्याला ही भाजी 5 ते 7 मिनटं मध्यम आचेवरच पुन्हा एकदा शिजवून घ्यायची आहे. आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, झाकणावरती पाणी ठेवायचं आहे आणि 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायची आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. आता लहान मुलांसाठी एक ट्रिक, ती म्हणजे ही भाजी शिजल्यानंतर तुम्हाला थोडी स्मॅश करून घ्यायची आहे. म्हणजे भोपळा, बटाटा, फ्लावर सगळं काय अगदी चांगलं स्मॅश होईल, मुलांना काहीच कळणार नाही आणि ते आवडीने नक्कीच खातील. आणि जर तुम्हाला आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.